काय होणार नाही ताई, मी आलो नाही इथे, काय होणार नाही. जय नितेश राणे बोलतोय. काय पवारांना जे काय झालं, साधी एनसी नोंदवणार आहे. व्यवस्थित इथे गाडी लावा पाहिजे तर डबा लावायला सांगतो इथे. हा
नाही, अपेक्षा काय होती की लेडीज असल्यामुळे हा पण म्हटला की लेडीज आहे, तू शिव्या वगैरे काय देऊ नको, मिटलेलं होतं. त्याने पुन्हा येऊन सगळा राडा केला. बरं, तिथं पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आपले बांधव काय म्हटले की जर आम्ही पाच पन्नास लोक गोळा करून तुम्हाला मारला असेल तर ते म्हणते आम्ही पाचशे गोळा करू.
हो, पाचशे आहेत तरी काय,
मग आमचे हजार गोळा झाल्यानंतर मग कुठे गेली तुमची पाचशे?
एक लक्षात घ्या, पोलीस कारवाई करते, त्याच्यावर उन्नीस वीस काय झाले, आम्ही लोक आहोत ना बाहेर. हा आम्ही लोक आहे.
हे तर आहेच.
उगाच तर काय सगळंच काय पोलिसांवर इथे अवलंबून नाही. आपल्या जीवापर्यंत अगर कोण येत असेल तर आप हां आमच्या जीवापर्यंत येत असलं तर एवढे लोक जमा झालेत ना तुमच्यासाठी, आता निवांत बसा.
नाही, ही ही असल्यामुळं झाले ते त्याचा विषयच नाही.
काय असेल तर बाकी पुढच्या कार्यक्रमसाठी आम्ही लोक तयार आहोत ना इथे. हां काय चिंता करताय तुम्ही? त्याच्या बापाचं राज्य आहे का इथे? आम्ही बघतो मग, तो आब्बा पण येणार नाही त्याला वाचवायला. मग तुम्ही काही चिंता करू नका, आम्ही लोक आहोत ना.
महिला बोलू दे, महिला बोलू दे, महिला बोलणार आहेत, महिला महिला बोल.
काय काय होत आहे?
त्या कॉलनीत लय त्रास होतो मुसलमानांचा, लय त्रास होतो.
जैन नितेश राणे बोलतोय. काय पवारांना जे काय झालं, साधी एनसी नोंदवणार आहे. मी त्या लोकांना घेऊन जाऊ माझ्यावर नाही, पण तुम्ही हे जे काय वागणूक हे लोकांना देताय, तुम्हाला काय वाटतं आम्ही गप्प बसणार आहे काय? हा नाही नाही, पण हे जे काय तुम्ही ह्या लोकांना जे हिंदू समाजाचे लोक तुमच्याकडे आले ना, माकडांना विकडांना तुझं आता ही भाषा आहे काय? ही भाषा असते का रे? हे बोलण्याची पद्धत नाही तुमची बरोबर. लोक आलेत ना तक्रार देण्यासाठी, व्यवस्थित तरी बोला. नाही पण तो जेलमध्ये ठेवायलाच लागेल. अरे ते ठेवायलाच लागेल, कारण काय सरकार आमचं आहे, हे काय बाकीच्यांचं सरकार नाही आहे ज्यांना तुम्ही हे करताय. ठेवायलाच लागेल. गृहमंत्री साहेबांचं उगाच तर तुमच्यामुळे बदनामी नको इथे. आणि हे जे काय तुम्ही जे वागणूक इथे देताय ना, हे बरोबर नाही आहे. व्यवस्थित तरी बोला लोकांची. हे काय जिहाद्यांचं सरकार नाही आहे आता इथे त्यांचे लाड करण्यासाठी. करायलाच लागेल. आणि हे माकडे विकडे ही अशी भाषा परत वापराल ना तर मी काय गप्प बसणार नाही इथे. व्यवस्थित बोला जरा लोकांची आमच्या.
हम्म, बघतो मी पण. आणि कडकचा कडक कलम लावा त्याच्यावर. असे कसे तीनशे सात त्याला मारलं केवढा या पवारांनी त्यांच्या मिसेसला. आणि हे काय पाकिस्तान आहे का येऊन दादागिरी करणार इथे? आणि तुम्हाला नाही जमत तर त्या लोकांना माझ्या हातात द्या ना, मी तंगडी काढून देतो ना हातात तुमच्या. हम्म. हम्म, ठीक आहे. अटक केलाय काही लोकांना त्याच्यातल्या, कळलं ना? मी बघतोय, लक्ष ठेवून आहे त्याच्यावर. उगा यांच्या लाड करू नका, कळलं ना? लाड यांच्या काय करू नका. काय काय कारवाई करतात मला सांगा.